सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकच लीळा पाहणार आहोत, जी लीळा आहे महादाई मोदक प्रोतानयनी अविधी परिहारू कथन. महादाईसांनी स्वामींनी जे काम सांगितलेलं होतं ते काम केलं नाही, लबाडी केली त्या कामामध्ये. आणि मग महादाईसांना असं वाटलं मला अविधी लागला की काय, आणि म्हणून इथं शीर्षकामध्येच चरित्रकार काय म्हणतात, मोदक प्रोताणेनी अविधी परिहारू, अविधीचा परिहार झालेला आहे असं स्वामी सांगतात. याचाच अर्थ अविधी झाला परंतु त्याचा देवाने परिहार केला. अविधी त्यांच्याकडून घडला होता. कोणता अविधी होता आणि देवाचं कोणतं काम महादाईसांनी ऐकलं नाही, हे सर्व आपण आजच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. आजचं हे चरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. एकच चरित्र आहे, जवळजवळ 1.5 पानाचं चरित्र आहे, त्यामुळे आपल्या आजच्या या ज्ञानसत्रामध्ये एकच स्वामींची लीळा होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेही समजणार आहे की ईश्वराची आज्ञा जर आपण भंग केली तरी पण आपल्याला पाप लागत नाही असं स्वामी निरूपण करतात. तर हे कसं काय शक्य आहे बरं? ईश्वराची आज्ञा जरी भंग केली आपण तरी आपल्याला पाप लागत नाही, ओकटं लागत नाही असं स्पष्ट देव म्हणतात. तर हे असं कशामुळे देवाने सांगितलेलं आहे? माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला हे सर्व माहिती, सर्व ज्ञान सविस्तरपणे मिळेल. आणि आजच्या या लीळेची विशेषता अशी आहे, चक्रपाणी महाराजांचे जे शिष्य होते, चक्रपाणी महाराजांचे शिष्य म्हणजे कोण होते तर देवतेचे विद्यावंत. ते एक देवतेचे विद्यावंत स्वामींच्या दर्शनाला इथे आलेले आहेत. जे चक्रपाणी महाराजांचे जे 52 विद्यावंत होते ना, 52 पुरुषा विद्या दानी आपण म्हणतो चक्रपाणी महाराजांना, तर त्या 52 शिष्यापैकीच हा एक शिष्य होता जो स्वामींच्या दर्शनाला आलेला होता. तर पाहूया सविस्तर लीळा. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचं हे ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, वाटीच्या प्रसंगावरून स्वामी आपल्याला काय संदेश देतात? तसं निरूपण तर महादेशांना केलं होतं स्वामींनी, परंतु ते निरूपण, तो संदेश आपल्यासाठी पण खूप हितकारक आणि महत्वाचा आहे. तर हाच प्रश्न होता की नेमका काय संदेश दिलेला आहे देवानी त्या प्रसंगावर आपल्यासाठी. तर या प्रश्नाचं उत्तर काय सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 442. महादाई मोदक प्रोताणयणी अविधी परिहारू.
स्वामींनी महादाईसांना मोदक प्रोतानयनी, मोदक म्हणजे लाडू, प्रोत म्हणजे पोत, ते पोत आनयनी म्हणजे स्वामींनी महादाईसांना लाडूचं पोत आनयनी म्हणजे आणायला सांगितलेलं होतं. आणि या प्रसंगावर स्वामींनी म्हटलं तसं काम महादाईसांनी केलं नाही. आणि मग पुढे चरित्रकार म्हणतात, असा अविधी महादाईसाला घडल्यानंतर स्वामींनी काय केलं, अविधी परिहारू कथन. स्वामींनी सांगितलं की तुमचा अविधी जो आहे त्याचा परिहार झालेला आहे, किंबहुना तुम्हाला अविधी लागलेलाच नाही असंही आपण म्हणू शकतो. सविस्तर नेमकी घटना काय आहे घडलेली, नेमकं चरित्र कसं आहे हे समोर पाहूया. गोसावियांसी बाहेरीला ओट्यावरी आसन असे. स्वामींना बाहेरच्या ओट्यावर आसन होतं. तव गोसावी यांच्या दर्शना पुरुष एक आले. तेव्हा स्वामींच्या दर्शनाला एक पुरुष आलेले आहेत. तयासी ब्राह्मण वेखू गोसावी उभे ठाकले. त्या पुरुषाला ब्राह्मणाचा वेश होता आणि तो पुरुष आल्यानंतर स्वामी स्वतः उभे राहिलेले आहेत. तयासी खेमाळिंगण दिधले. स्वामींनी त्यांना आलिंगन दिलेलं आहे. आपुला अर्धासनी बैसविले. स्वामींनी स्वतःच्या आसनावर बसवलेलं आहे त्यांना. अर्ध्या आसनावर देव बसलेले होते आणि स्वतःच्या अर्धासनी अर्ध्या आसनावर त्या पुरुषाला बसवलेलं आहे स्वामींनी. एवढी मान मान्यता त्यांची केलेली आहे देवाने. बाईसा करवी पाय धुवविले. एवढ्या मोठ्या प्रेमसंचारी भक्त बाईसा आणि बाईसांना स्वामींनी पाय धुवायला लावलेले आहेत त्या ब्राह्मण वेशामध्ये आलेल्या पुरुषाचे. बाईसांनी पण पाय धुतले. बाईसा म्हटल्या नाही की मी कसं काय पाय धुवू, मी एवढी मोठी भक्तीन आहे आणि देवा तुम्ही मला असं का काम सांगता, असं बाईसा म्हटल्या नाही. स्वामींनी आज्ञा केली आणि बाईसांनी ती आज्ञा ऐकलेली आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, बाई तुमते खाजे असे ते घेऊन या. स्वामी म्हणतात, बाई तुमच्याकडे खाजे म्हणजे जे काही खाऊ आहे, खाजे आणि अन्न यामध्ये फरक असते थोडासा. खाजे पण एक प्रकारचं अन्नच आहे, परंतु जे आपण दररोज जेवतो, सकाळ दुपार संध्याकाळ जे काही भाकर भाजी चपाती वरण भात जे काही जेवतो आपण त्याला अन्न म्हणतात. बाहेर गाववरून आई वडील आल्यानंतर लहान मुलांसाठी खाऊ आणतात, म्हणजे काय भाकर भाजी बांधून आणतात का? नाही. खाऊ म्हणजे काय, तुम्ही त्याला जिलेबी म्हणू शकता खाऊ म्हणजे, किंवा लाडू म्हणू शकता की आई वडिलांनी लाडू आणले खाण्यासाठी, त्याला खाजे म्हणू शकतो आपण. लाडू, पेढा, बर्फी जे काही असेल असे जे पदार्थ आहेत याला आपण खाऊ म्हणू शकतो. थोडंसं खायचं असते ते. पोटभर कोणी लाडू खाते का? एखाद्याला म्हटलं भूक लागली का तुम्हाला, दुपारची वेळ झालेली आहे जेवणाची, घ्या आता तुमच्या पुढे मी ताट भरून लाडू आणून ठेवतो आणि खात बसा, असं कोणी जेवण करत असते का? नाही. तर लाडू, बर्फी, पेढा, जिलेबी हे खाऊ आहेत, थोडंसं खायचं असते, पोटभर कोणीही खाऊ शकत नाही. आणि जे पोटभर खातात ह्या वस्तू ती व्यक्ती कधीही निरोगी राहू शकत नाही. हा त्यामागचा एक गुह्य अर्थ आहे. तर खाऊ म्हणजे थोडाच खात असतो आपण, म्हणून त्याला खाऊ म्हणतात. आणि जसं आई वडील घरी जात असताना थोडीशीच काहीतरी मिठाई किंवा काही कोणाला खमंग टमंग आवडत असेल मसालेदार तर थोडासा चिवडा वगैरे घेऊन जातात, याला खाऊ म्हणतात. तर असा खाऊ आहे का तुमच्याकडे, असं स्वामी बाईसांना विचारतात. तुमच्याकडे जर काही खाऊ असेल, खाजी असेल तर घेऊन या. मग बाईसी वाटा दोन्ही तिन्ही एक लाडू, एका वाट्यामध्ये 2-3 लाडू टाकले बाईसांनी. एक तुली ऐसी चुरी, थोडीशी चुरी टाकली लाडूंची. घेऊन आली, बाईसा घेऊन आल्या. गोसावी आपडा ठेवली, स्वामींपुढे ठेवली ती वाटी. वाटी नाही वाटा, वाटीपेक्षा वाटा हा मोठा असतो. तर तो वाटा ज्यामध्ये 2-3 लाडू आणि चुरी आहे तो वाटा आणून ठेवलेला आहे स्वामींच्या समोर. मग सर्वज्ञ म्हटले बाई आणि का आणा. स्वामी म्हणतात बाई एवढ्याने काय होणार आहे, 3 लाडूंनी अजून आणा. ज्या अर्थी बाईसांनी 3च लाडू आणले म्हणजे खाऊ किती असतो हे आपल्याला दिसलेलं आहे इथे, बरोबर की नाही? 2-3 लाडू माणूस खाऊ शकतो एका वेळेला खाऊ म्हणून. परंतु स्वामी काय म्हणतात की नाही अजून खाऊ आणा, हे साधारण व्यक्ती नाहीत आपल्या ठिकाणी आलेले. बाईसे गेली एकू लाडू येतुली ऐसी चुरी घेऊन आली. बाईसा गेल्या परत एक लाडू आणला, थोडीशी चुरी आणली. गोसावी पुढा ठेवली, स्वामींसमोर ठेवली. मागोते सर्वज्ञ म्हटले बाई आणि का आणा. स्वामी परत म्हणतात अजून आणा. बाबा आता आणि का आणविती म्हणून बाईसे डाळणी करुणी भीतरी गेली. बाईसांना असं वाटते बाबा तर कितीही आणायला सांगत आहेत. बाईसांनी न ऐकल्यासारखं केलं, डाळणी करुणी भीतरी गेली म्हणजे स्वामी काय म्हटले हे जणू काही बाईसांनी ऐकलंच नाही, अशा प्रकारे बाईसा निघून गेलेले आहेत, न ऐकल्यासारखं केलेलं आहे बाईसांनी. जवळी महादाईसे उभी होती तया ते म्हणतले बाई अवघे पोतेची आणा. स्वामींना वाटते बाईसा न ऐकल्यासारखं करून निघून गेलेले आहेत इथून, बाईसांनी काय ऐकलं नाही आमचं. मग आता महादाईसा जवळ होत्या स्वामींच्या. स्वामी महादाईसांना म्हणतात बाई तुम्ही आतमध्ये जा आणि सर्व पोतच उचलून घेऊन या लाडूचं इथं बाहेर. महादाईसे गेली, महादाईसा गेल्या. अवघे लाडू पाली मांडारीच विले. पोत्यामध्ये लाडू होते. पोतं म्हणजे फार मोठं पोतं होतं, जसं खताचं पोतं असते 50 किलोचं तसं पोतं होतं असा अर्थ नाही. पोतं म्हणजे छोटीशी पिशवी ज्यामध्ये 2 किलो 3 किलो लाडू बसतील किंवा धान्य बसेल 2-3 किलो, या आकाराची छोटी पिशवी होती. परंतु त्या पिशवीला इथे चरित्रकारांनी पोतं असं म्हटलेलं आहे, स्वामींनी पण पोतं असं म्हटलेलं आहे. तर स्वामी म्हणतात बाई पोतं घेऊन या. मग महादाईसा आतमध्ये जातात, ते सर्व पोत्यातले लाडू एका मोठ्या पालमांड्यामध्ये म्हणजेच मोठ्या परातीमध्ये, मोठ्या ताटामध्ये ते सर्व लाडू महादाईसा काढतात बाजूला. सर्व पोतं रिकामं केल्यानंतर काय करतात महादाईसा, 2 एक लाडू येतुली ऐसी चुरी घेऊन आली. पोत्यामध्ये 2 लाडू टाकले, थोडीशी चुरी टाकली लाडूची. सर्वज्ञ म्हणते बाई हेची चुरी. ते जे पोत आहे ते पोत महादाईसा घेऊन आलेले आहेत आणि तिथे जाऊन ते सर्व रिचवलेलं आहे त्या वाट्यामध्ये. स्वामी म्हणतात बाई ह्याची चुरी. स्वामी म्हणतात बाई एवढ्या मोठ्या पोत्यात फक्त एवढीशी चुरी निघाली आणि 2 लाडू एवढंच आहे ह्याच्यामध्ये, तरी काय जी हे नव्हे पोते आणले. महादेश म्हणतात याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, हे काय तुमच्या समोरच पोतं आणलेलं आहे.
पोत्यामध्ये जेवढं होतं ते देऊन टाकलेलं आहे, आता काहीच उरलेलं नाही. मग तीही लाडू खादले. मग त्या विद्यावंतांनी लाडू खाऊन टाकलेले आहेत, जे ब्राह्मण वेशामध्ये आलेले आहेत त्यांनी लाडू खाऊन टाकले. तुम्ही विचार करा, स्वामींना काय कळालं नाही का आतमध्ये लाडू काढून ठेवले म्हणून? कळालं, परंतु अभ्यागत आलेले आहेत, आता त्यांच्यासमोर कसं म्हणायचं तुम्ही लाडू काढून ठेवले का, काढले बाजूला, घेऊन या इकडे. तर इथे देवाने भक्ताचं जे म्हणणं होतं की सर्व लाडू त्या माणसाला नको द्यायला, हे म्हणणं देवाने पण मान्य केलं. जाऊ दे, आपले भक्त म्हणत आहे त्यांना द्यायचं नाही सर्व, जाऊ दे, आपल्या भक्ताचंही कधीतरी ऐकलं पाहिजे. देव म्हणतात काही हरकत नाही, देवाला तर सर्व माहिती होतं, परंतु देव काय म्हणतात, जाऊ द्या, काहीच बोलत नाही देव. देव म्हणतात ठीक आहे, आहे तेवढं द्या, त्यांना खाऊ द्या. मग त्या विद्यावंताने, त्या ब्राह्मण वेशामध्ये आलेल्या त्या विद्यावंताने ते सर्व लाडू खाऊन टाकले. पाणी पेव सुदले, पाणी दिलं पियाला स्वामींनी त्यांना. तांबोळ दिधले, स्वामींनी तांबोळ पण दिलं. मग गोसावी निघता अनुवर्जनाचे अनुकार केले. ते निघत असताना थोडस चार पावलं सोबत गेल्यासारखं स्वामींनी पण केलं. मग निघाले, मग ते विद्यावंत निघून गेले. मग महादायसी आली श्रीचरणा लागली. मग महादायसी म्हणितले, गोसावियाचे आरोगणेचे साखर लाडू बाईसे आणू नसकती, तरी मी कैसी जी आणि. मग महादायसा लगेच येतात, देवाच्या पाया पडतात आणि महादायसा म्हणतात, जी जी स्वामींच्या आरोगणेसाठी साखर लाडू तयार केलेले होते ते बाईसा आणू नाही शकल्या. बाईसांना पण आणता आले असते ना, स्वामींची आज्ञा होती म्हणून, परंतु बाईसासारखी प्रेमी भक्त ती जर लाडू आणू शकली नाही, देवाचे लाडू आहेत कोणाला तरी कशाला भलत्यालाच खायला द्यायचे, तरी मी कैसी जी आणि मी कस काय आणू शकेल बरं? ज्या बाईसा करू शकले नाही ते काम मी का करू, म्हणून मी काय लाडू आणले नाही. आणि सर्वज्ञ म्हटले आणवी जती तरी कैसी आणा. स्वामी म्हणतात आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तरी पण तुम्ही का आणले नाही लाडू? ते मी गोसावी अशी लटके बोलली जी. स्पष्ट महादायसा म्हणतात, जी जी माझ्याकडून लबाड बोलण्यात आलेलं आहे, मी देवासोबत खोटं बोललेली आहे की लाडू संपले, पोतं रिकामं केलं, आता लाडू नाही, हे मी खोटं बोलले. मी अवघे लाडू पाली मांडा फेडिले जी. मी सर्व लाडू एका पालमांड्या म्हणजे एका परातीमध्ये काढून ठेवलेले आहेत, एका मोठ्या ताटामध्ये ते सर्व लाडू काढून ठेवलेले आहेत. मग दोन्ही एक लाडू इथली ऐसी चुरी घेऊन आली जी. आणि मग त्या पोत्यामध्ये मी दोन लाडू टाकले, थोडीशी चुरी टाकली आणि मग तुमच्या समोर मी आणून ते रिचवलेलं होतं त्या वाट्यामध्ये. तरी काय जी मजा विधी झाला. मग महादायसा म्हणतात, जी जी तुम्ही मला आज्ञा दिली होती लाडू आणण्यासाठी, मी लाडू आणले नाही, वर पुन्हा मी लबाड बोलली तुमच्यासोबत, तर मला अविधी लागला का? सर्वज्ञ म्हटले, बाई श्री उद्धव देवी आज्ञा भंगू केला तरी काय तयासी अविधी झाला. स्वामी म्हणतात, बाई उद्धव देवांनी आज्ञाभंग केला, Shri_Krishna महाराजांनी आज्ञा केली आणि त्या आज्ञेचा भंग उद्धव देवांनी केला होता, तर त्यांना काय अविधी झाला का? नाही झाला अविधी. तरी काय ईश्वराची आज्ञा ईश्वराची कारणे भंगिली की.
स्वामी म्हणतात, ईश्वराची आज्ञा ईश्वरासाठीच जर तुम्ही भंग केली तर तुम्हाला अविधी लागणार नाही, असं स्पष्टपणे स्वामी इथे सांगतात. यावरी प्रभासेची गोष्टी सांगितली. या प्रसंगावर स्वामींनी प्रभास तीर्थक्षेत्राच्या ठिकाणची गोष्ट सांगितलेली आहे. आता इथे आपल्याला काय लक्षात आलं, महादाईसांनी स्वामींना आरोग्यासाठी लाडू लागतील म्हणून स्वामींनी जरी म्हटलं लाडू आण तरी पण महादाईसांनी लाडू आणलेले नाहीत. स्वामी म्हटले तरी पण नाही आणले. इथे आज्ञेचा भंग झाला, परंतु कोणासाठी आज्ञेचा भंग केला महादाईसांनी? तर स्वामींसाठीच आज्ञेचा भंग केला, कारण स्वामींच्याच आरोग्यासाठी ते लाडू तयार करण्यात आले होते आणि स्वामींच्या आरोग्याचे लाडू उगच कोणाला तरी का <clears throat> आणि स्वामींच्या आरोग्याचे लाडू उगच कोणाला तरी कशाला खाऊ घालायचे असं म्हणून महादाईसांनी ते लाडू नेले नव्हते. म्हणजे स्वामींचीच आज्ञा स्वामींसाठीच भंग केली महादाईसांनी. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अविधी लागत नसतो, परंतु तसा प्रसंग पाहिजे. देवाची आज्ञा देवासाठीच भंग केली, यामध्ये काही पाप नाही, अविधी नाही. यावर मग स्वामी प्रभास तीर्थक्षेत्राच्या ठिकाणची गोष्ट सांगतात. सर्वज्ञ मिथले प्रभासे Shri_Krishna चक्रवर्ती विजय केले, ऐसे यासाठी लक्ष कुमारा 56 कोडी यादवा समस्ते द्वारावती एसी आली, अवघे याचे तेथ कदन झाले. स्वामी म्हणतात, प्रभास तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी Shri_Krishna महाराज गेले. 60 लक्ष कुमार 56 कोडी यादव हे सर्वजण आलेले आहेत. सर्वजण तिथे मरून पडले, स्वतःमध्ये झुंजून झुंजून. आपण मागे एका सत्रामध्ये पाहिलं कशी मारामारी केली त्या 56 कोटी यादवांनी आणि 60 लक्ष कुमारांनी कशी मारामारी केली आणि मरून गेले तिथे प्रभास तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी. मागीला कडवणी श्री उद्धवदेव द्वारावती हेऊनी आले. नंतर मग उद्धवदेव आले द्वारावतीवरून. एके मडी ओलांडिती, एके मडियावरी पाय देती, एके मडी चुकविती, अश्वत्थ बुडी Shri_Krishna चक्रवर्ती सी पहुड. जिथे सर्व हे रणकंदन झालेलं होतं, जिथे सर्व हे सैन्य मरून पडलं होतं यादवांचं आणि 60 लाख कुमारदेवाचे मरून पडले होते, त्या ठिकाणी उद्धवदेव आलेले आहेत. कसे चालत आहेत? कोण्या मड्याला ओलांडून जात आहेत उद्धवदेव, कोण्या मड्यावर पाय देऊन येत आहेत, कोणते मडे चुकवता येतील तर ते मडे चुकवत आहेत. अशा प्रकारे चालत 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 अश्वत्थ बुडी म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली Shri_Krishna चक्रवर्तीसी पहुडू Shri_Krishna महाराज झोपलेले होते. तव Shri_Krishna चक्रवर्तीसी तैसी अवस्था देखिली. Shri_Krishna महाराज स्वतःचा पुरत्याग करण्याच्या परिस्थितीमध्ये होते, अशी अवस्था होती तिथली. आणि ते पाहून दंडवते घातली श्रीचरणा लागले. Shri_Krishna महाराजांच्या पाया पडलेले आहेत उद्धवदेव, दंडवत घातलेले आहेत उद्धवदेवांनी. तेवेळी Shri_Krishna चक्रवर्तीने म्हणितले, माझा विदुरू नयेची. Shri_Krishna महाराज म्हणतात, माझा विदुर अजून आला नाही. तेवेळी Shri_Krishna चक्रवर्तीसी बीजे करावयाची प्रवृत्ती. त्यावेळेस Shri_Krishna महाराजांना अवतार कार्य संपवण्याची प्रवृत्ती होती, म्हणजे इच्छा होती. श्री उद्धवदेवा ते म्हणितले, उद्धवदेवाला Shri_Krishna भगवंत म्हणतात, उद्धवदेव हो जा. Shri_Krishna महाराज म्हणतात तुम्ही जा आता. मग श्री उद्धवदेवी प्रदक्षिणा केली. उद्धवदेवांनी Shri_Krishna महाराजांना प्रदक्षिणा केलेली आहे.
दंडवते घातली श्रीचरणा लागले, दंडवत घातले, पुनश्च पायाही पडलेले आहेत. मग श्री उद्धवदेव निघाले, उद्धवदेव निघाले. पहिले ठावावरी गेले, पलीकडे थोडस दूर गेले आणि न वचवे, आणि परमेश्वराला सोडून जावं अशी त्यांची इच्छा होत नव्हती. कारण उद्धवदेव हे प्रेमसंचारी भक्त होते. एक नाही दोन नाही तर चौकळिकेचे प्रेमसंचारी भक्त होते, म्हणजे एकदम उत्तम दर्जाचे ते भक्त होते. आणि भक्ताला कसं परमेश्वराला सोडून जावंसं वाटेल बरं? आणि म्हणून माघोते आले, परत आलेले आहेत उद्धवदेव. दंडवते घातली श्री चरणा लागले, माघोते पाठविले, पुन्हा दंडवत घातले उद्धवदेवांनी, पाया पडलेले आहेत उद्धवदेव. आणि पुन्हा Shri_Krishna महाराजांनी त्यांना पाठवलेलं आहे. माघोते पहिले ठावावरी गेले आणि नवचवे थोडस दूर गेले आणि त्यांना जावंसं वाटत नव्हतं. माघोते आले, परत आले उद्धवदेव Shri_Krishna महाराजांकडे. तेवेळी Shri_Krishna चक्रवर्तीने म्हणितले, येथोनी जा ना तर येथीची आण. Shri_Krishna महाराज स्पष्टपणे बोलतात उद्धवदेवांना, येथून तुम्ही निघून जा आणि जर गेला नाहीत तर तुम्हाला आमची आण आहे, म्हणजे आमची शपथ आहे तुम्हाला. आणि तैसेची निघाले, आणि तसेच उद्धवदेव निघून गेले. पहिले ठाववरी गेले आणि नवचवे थोडस दूर गेले आणि पुन्हा असं वाटलं की कसं काय सोडून जावं देवाला. माघोते आले, परत उद्धवदेव आलेले आहेत Shri_Krishna महाराजांकडे. ज्याप्रमाणे पाण्यातील माशी असते, पाण्यातली मासळी पाण्याला सोडून राहू शकते का? त्या मासळीचा जणू काही आत्मा आहे, प्राण आहे पाणी म्हणजे. पाणी जर नसेल तर मासळी जिवंत राहू शकत नाही. जीव की प्राण आहे पाणी म्हणजे त्या मासळीचं, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे भक्ताचा जीव की प्राण असतो परमेश्वर म्हणजे. आणि म्हणून या भक्ताला म्हणजेच उद्धवदेवांना परमेश्वराला सोडून म्हणजे Shri_Krishna भगवंतांना सोडून जावंसं वाटत नव्हतं आणि म्हणून परत येत होते. शपथ घातली होती Shri_Krishna भगवंतांनी, शेवटी शपथ घातली होती की तुम्ही इथून निघून जा, तरी पण उद्धवदेव थोडस दूर गेले आणि परत Shri_Krishna महाराजांकडे आलेले आहेत. त्यावेळी Shri_Krishna चक्रवर्तीने उद्धवदेवा ते म्हणिया म्हणून पाठविले. मग Shri_Krishna महाराजांनी श्री उद्धवदेवांना म्हणिया म्हणून पाठविले की जा रे बाबा, हे माझं एवढं काम आहे, एवढं करून ये, आज्ञा दिली अशी. आणि मग उद्धवदेवांना वाटलं परमेश्वराने आज्ञा केलेली आहे, परमेश्वराचं तर काम करावंच लागेल आपल्याला, आणि म्हणून ते गेलेले आहेत. आता तुम्हाला असं वाटू शकते, मग यावेळेस कसं काय गेले ते, अगोदर नाही गेले, शपथ घातली तरी यावेळेस कसं काय गेले?
नुसतं जा म्हटले, काहीतरी काम आहे जा म्हटले की गेले. अगोदर शपथ घातली तरी पण कसं काय गेले नाही, परत आले? तर यामागचं कारण असं होतं, Shri_Krishna महाराजांनी श्री उद्धव देवांना आभासत्व दर्शन ठेवलेलं होतं की Shri_Krishna महाराज माझ्या सोबतच आहेत. उद्धव देवांना असं वाटायचं की Shri_Krishna महाराज माझ्या सोबत सोबतच चालत आहेत का, असा उद्धव देवांच्या मनामध्ये आभास होता आणि त्यांना Shri_Krishna महाराज सोबत दिसायचे. याला म्हणतात आभासत्व दर्शन. तर असं आभासत्व दर्शन ठेवलेलं होतं सोबत विज्ञान शक्तीने, आणि म्हणून उद्धव देवांना वाटलं Shri_Krishna भगवंत माझ्या सोबतच आहेत, आणि असं आभासत्व दर्शन असल्यामुळे उद्धवदेव निघून गेलेले आहेत, परत आले नाही. म्हणिया पाठविले तैसेची उद्धव देवी प्रदक्षिणा केली, दंडवते घातली, श्रीचरणा लागले. आणि मग Shri_Krishna महाराजांनी काम सांगितल्यामुळे म्हणिया पाठविले म्हणजे कामानिमित्त पाठवल्यामुळे उद्धव देवांनी प्रदक्षिणा घातली, पाया पडलेली आहेत, दंडवत घातलेले आहेत. निघता Shri_Krishna चक्रवर्ती म्हणितले, मग निघत असताना Shri_Krishna महाराज म्हणतात, माझा विदुर तुम्हा लागे हो, माझा जो विदुर आहे तो तुम्हा लागे हो म्हणजे तुमच्या सांभाळी करत आहे, माझ्या विदुराची काळजी घ्या, असं Shri_Krishna महाराज उद्धवदेवांना सांगतात. मग श्री उद्धवदेव निघाले, मग उद्धवदेव निघाले, जे काही काम होतं ते आटोपलं आणि बद्रिकाश्रमासी गेले, सरळ बद्रिकाश्रमाकडे गेलेले आहेत आणि तिकडेच त्यांनी स्वतःच्या देहाचा त्याग केलेला आहे. मग बाईसी पुसले हा बाबा Shri_Krishna चक्रवर्ती ते Shri_Krishna चक्रवर्ती म्हणतात ती. बाईसा विचारतात, बाबा Shri_Krishna महाराजांना Shri_Krishna चक्रवर्ती म्हणतात आणि उद्धव देवा ते श्री उद्धवदेव म्हणतात ती हे काय बाबा? आणि उद्धवदेवांना पण श्री उद्धवदेव म्हणतात, हे कसं काय बरं? Shri_Krishna महाराज हे परमेश्वर अवतार आहेत, त्यांना श्री लावणं बरोबर आहे, योग्य आहे, परंतु उद्धवदेवांना तर श्री लावायची गरज नव्हती, परंतु उद्धवदेवाला श्री उद्धवदेव असं म्हणतात. तुम्ही स्वतः आता म्हणालात मला की श्री उद्धवदेव श्री उद्धवदेव सांगताना असं तुम्ही म्हणालात, असं बाईसा म्हणत आहेत बरं का स्वामींना. तर उद्धवदेवाच्या समोर श्री का लावलेला आहे, हे कशामुळे? सर्वज्ञ म्हणते बाई भक्ताची थोरी देवची जाणती. स्वामी म्हणतात बाई भक्ताची थोरी देवच जाणतात आणि म्हणूनच त्या उद्धवदेवाच्या समोर श्री आम्ही लावलेला आहे. ते एवढे श्रेष्ठ होते, उद्धवदेव एवढे श्रेष्ठ होते, एवढ्या थोर योग्यतेचे होते की परमेश्वरही त्या उद्धवदेवांना फक्त उद्धव म्हणत नव्हते तर श्री उद्धवदेव असं म्हणायचे. म्हणजे तुम्ही विचार करा काय योग्यता असेल त्या उद्धवदेवांची. हे जे देवांनी कथा सांगितली Shri_Krishna महाराजांची, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हे जे लीळा सांगितली Shri_Krishna महाराजांची, याच्यातून आपल्याला काय लक्षात आलं? Shri_Krishna महाराजांनी स्वतःची शपथ घातली होती उद्धवदेवांना, तरी पण उद्धवदेव आज्ञा भंग करून परत आले.
तिथे त्यांना अविधी लागला का? नाही अविधी लागला. कारण भक्ताच्या मनामध्ये आवडी एवढी आहे परमेश्वराची, त्या आवडीपुढे देव या आज्ञाभंगाकडे पण लक्ष करत नाहीत, लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात देव. तर अशी आवडी आपली परमेश्वराच्या ठिकाणी असली पाहिजे. त्या अविधीचा, त्या दोषाचा परिहार करतील देव, नष्ट करतील लवकरात लवकर. परंतु तुमची तशी आवडी पाहिजे परमेश्वराच्या ठिकाणी, जशी उद्धवाची आवडी होती. आणि ज्याप्रमाणे महादाईसांनी इथे आज्ञाभंग केलेली आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची, परंतु ते आज्ञाभंग कशामुळे केली? स्वामींसाठीच आज्ञाभंग केलेली आहे. देवाला लाडू लागतात म्हणून आज्ञाभंग केली. तर अशी जर आज्ञाभंग घडली महादाईसांसारखी किंवा उद्धव देवांसारखी आज्ञाभंग जर झाली आपल्याकडून, तर आपल्याला त्यामध्ये पाप लागत नसते, असं आपल्याला या दोन चरित्रातून लक्षात येते. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे असा हा ज्ञानाचा ठेवा, अलभ्य असं हे ज्ञान सर्व वासनिकांपर्यंत जाईल आणि त्यांच्याही ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, महादाईसांनी आज्ञाभंग केला, उद्धवदेवांनी पण आज्ञाभंग केलेला आहे, तरी पण या दोघांना पाप लागलं नाही, असं कशामुळे घडलं बरं? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, वाटीच्या प्रसंगावरून स्वामींनी महादाईसांना तर उपदेश केला, परंतु महादाईसाच्या माध्यमातून महादाईसांना निमित्त करून स्वामींनी आपल्यासाठी काय संदेश दिला नेमका? तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, महादाईसांनी ती वाटी हातातून घेतली राणाईसाच्या आणि म्हटली की ही वाटी तर आमची आहे. आणि या प्रसंगावर देव काय म्हणतात की बाई असंच झालं पाहिजे, येथीचे ते आपले, म्हणजे परमेश्वराचं जे काही आहे ते माझं आहे अशी वर्तणूक आपण केली पाहिजे. जे काही परमेश्वराचं साहित्य असेल, परमेश्वराची ब्रह्मविद्या आहे, परमेश्वराचे चतुर्विध साधना आहेत, हे सर्व माझे आहेत, अशा दृष्टिकोनातून आपण राहिलो पाहिजे, वावरलो पाहिजे. आपली वैचारिक पातळी एवढी श्रेष्ठ असली पाहिजे की हे सर्व आपलेसे वाटले पाहिजे, देवाचे म्हणजे माझे. तर देवाला असा संदेश द्यायचा होता. बरेच जणांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, नवीन लीळेसह, ज्यामध्ये सारंग पंडिता तारंगुळी क्रीडे महादाईसा प्रायश्चित्त कथन हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. देव आव्हानी महादाईसा अपक्षेपण अवलोकने हे पण चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. तर असे दोन चरित्र उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.